हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती आणि तुमचं आपल्या खानदेशी स्पेशल मेनू विथ तृप्ती या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्याला खानदेशची पारंपरिक भाजी बनवायची आहे, ती म्हणजेच कांद्या वड्याची भाजी. याच्यासाठी लागणार आहेत आपल्याला 2 ते 3 मोठ्या आकाराचे कांदे, असे उभ्या आकारात कापून घ्यायचे. एक ताटली भरून मी मुगाचे वडे घेतलेले आहेत. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्यांना निवडून घेतलं आणि बारीक कापून घेतलं आहे. आता रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती कढई ठेवायची. कढईमध्ये 1 ते 1.5 पळी तेल टाकायचं, जास्त तेल टाकायचं नाही. इथे मी 1.5 पळी तेल टाकलेलं आहे. आपल्याला वड्यांना मस्त खमंग भाजून घ्यायचं आहे. त्यांना कोणी कोणी फ्राय करतं, परंतु आपल्याला नुसतं भाजायचं आहे, त्यांना फ्राय करायचं नाही आहे. आपल्याला मस्त सोनेरी रंगाचे होईपर्यंत त्यांना कमी आचेवरती असं भाजून घ्यायचं आहे. कोणी कोणी काय करतं की जास्त तेल टाकतं आणि त्या तेलामध्ये त्यांना फ्राय करून घेतं, परंतु ते फ्राय केल्यामुळे ते वडे कडक होऊन जातात आणि ते जेव्हा आपण भाजी आपली संपूर्ण शिजते ना, तेव्हा ते वडे शिजत नाही, नुसते बारीक बारीक राहून जातात, म्हणजेच ते फुगत नाही. अशा पद्धतीने जर केली ना भाजी तर वडे खूप मोठे मोठे फुगतात आणि टेस्टी देखील लागतात. तर आपल्याला कमी आचेवरती वड्यांना मस्त सोनेरी रंगाचं भाजून घ्यायचं आहे. बघा, मस्त छान सुगंध येतो. गॅसची फ्लेम बंद करायची आणि वड्यांना आता असे सोनेरी रंगाचे करून आपल्याला डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. वड्यांना आता थंड होऊ द्यायचं. गॅसवरती परत कढई ठेवायची, त्याच्यामध्ये तेल टाकायचं. तेल आता आपल्याला हवं तेवढं टाकता येईल. आपल्याला जर भाजी जास्त चमचमीत हवी असेल तर तेलचं प्रमाण थोडं वाढवून घ्यायचं. येथे मी 2 ते 2.5 पळी तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं टाकलं. जिऱ्याला मस्त तळतळल्यावरती त्याच्यामध्ये आपण कापून घेतलेला लसूण टाकायचा. लसूणला मस्त सोनेरी रंगाचं होऊ द्यायचं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. सोनेरी रंगाचा झाल्यावरती आपण भरपूर प्रमाणात असा कांदा कापून घेतलेला आहे. आता तो संपूर्ण कांदा तेलात टाकून द्यायचा आहे. आता लक्षात ठेवायचं, गॅसची फ्लेम मिडियमच राहू द्यायची आणि 5 ते 7 मिनटं मस्त कांद्यांना शिजू द्यायचं. गॅसची फ्लेम वाढवायची नाही, नाहीतर कांदामध्ये कच्चा राहून जाईल आणि आजूबाजूने पूर्ण काळा होऊन जाईल, जळून जाईल. मग आपली भाजीची पूर्ण चव चालली जाते. त्याच्यामुळे असं अधूनमधून हलवत राहायचं आणि मीडियम आचेवरती कांद्याला मस्त सोनेरी रंगाचं होऊ द्यायचं आणि त्याला पूर्णपणे शिजू द्यायचं तेलामध्ये. तोपर्यंत आपण मिक्सी भांड्यामध्ये शेंगदाणे टाकूया आणि त्याला दळून घेऊया. हे पहा, असं अधूनमधून कांद्याला मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून आपला कांदा चौफेर व्यवस्थित शिजून जाईल. आता आपण इथे मिक्सी जारमध्ये इथं शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय काय मसाले घ्यायचे आहेत ते बघायचं आहे. आपल्याला एक पण मसाला घ्यायचा नाही, फक्त चटणी पावडर घ्यायची 2 चमचे आणि अर्धा चमचे हळद घ्यायची आहे. याच्यामध्ये मिरची पावडर 1 चमचा तिखट मिरची पावडर घेतली आणि 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर रंग येण्यासाठी घेतली आहे आणि अर्धा चमचा हळद घेतली आहे. कोणताच मसाल्याचा यूज केलेला नाही आहे आणि धना पावडरचा सुद्धा यूज केलेला नाही आहे. 1 मिनटं मस्तपैकी कमी आचेवरती चटणीला कांद्यामध्ये मिक्स करून खमंग भाजून घ्यायचं आणि मग 1 मिनटानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. अर्धा ते 1 ग्लास पाणी टाकायचं सुरुवातीला आणि मग नंतर आपल्याला हवं तेवढं पाणी आपण टाकू शकतो अंदाजानुसार. चवीनुसार मीठ टाकायचं. आपल्याला जर भाजी घट्ट हवी असेल तर पाणी कमी टाकायचं, म्हणजेच कोरडी हवी असेल तर, आणि जर रस्सा हवा असेल तर पातळ करायचं, जास्त पाणी वाढवायचं. आपण दळून घेतलेला शेंगदाण्याचा कूट टाकायचा, त्याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. शेंगदाण्याचा कूट जास्त पण टाकायचं नाही आणि खूप कमी देखील टाकायचं नाही, आपल्या अंदाजानुसार व्यवस्थित टाकायचा, कमी पण नाही आणि जास्त पण नाही. आता मस्तपैकी फोडणीला उकड येतोय. जोपर्यंत उकड येत नाही तोपर्यंत आपल्याला वडे टाकायचे नाही आहेत. बघा वडे किती मस्त खमंग भाजले गेले आहेत. तर आता बघा येथे हळूहळू भाजीला उकड येतोय. भाजीला मस्तपैकी उकड आल्या की आणि येथे आपण थोडंसं गॅसची फ्लेम वाढवून देऊ शकतो, कारण की उकड येईपर्यंत आपण गॅसची फ्लेम वाढवली तरी चालेल. नंतर एकदा उकड आला की गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची, नाहीतर संपूर्ण तेल उडून जातं. आता बघा इथे मस्त भाजीला उकड आलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचे आहेत वडे. संपूर्ण वडे भाजीमध्ये टाकून दिलेले आहेत. आता यांना मिक्स करून घ्यायचं आहे. बघा भाजी किती मस्त शिजते. तर आता तो आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम किंवा कमी राहू द्यायची आणि 10 ते 15 मिनटं भाजीला मस्त शिजू द्यायचं, त्याच्यावर झाकण ठेवायचं नाही. बघा अधूनमधून असं एखाद्या वेळेस हलवलं तरी चालेल. फक्त 15 ते 20 मिनटात आपली भाजी एकदम पूर्ण तयार होऊन जाते. हे बघा 15 मिनटानंतर भाजी कशी दिसते. तर बघा वड्यांचा आकार झाला ना मोठा. वडे मस्त पाणी शोषून घेतात. आपण किती सारं पाणी टाकलं होतं, वड्यांनी बरंच पाणी शोषून घेतलं आणि वड्यांचा आकार देखील मोठा झाला. तर बघा अशा प्रकारे आता येथे पूर्णपणे आपली भाजी शिजलेली आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून द्यायची आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं शेवटी, जेणेकरून भाजी मस्त एकदम मऊ मऊ होईल. म्हणजे त्याच्यातले जे वडे आहेत ते एकदम कांद्याचं मस्तपैकी त्याच्यामध्ये टेस्ट उतरून जाईल आणि वडे देखील मऊ मऊ शिजतील. बघा आता आपल्याला भाजी वाढून घ्यायची आहे जेवण्यासाठी. बघा किती छान दिसते तर भाजी. अशा प्रकारे खानदेशमध्ये उन्हाळ्यामध्ये ही भाजी नक्कीच केली जाते आणि उन्हाळ्याच्या दिवसात कांदा खाणं पण खूप पौष्टिक असतं, त्याच्यामुळे कांदे वडे घालून ही भाजी तयार करतात. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय बाय. खा प्या, स्वस्थ रहा.